Narayangaon तालुका जुन्नर police station हद्दीतील वारूळवाडी येथे बांधकामासाठी आलेल्या एका परप्रांतीय तरुणाचा मृतदेह भागेश्वर मंदिराच्या जवळपास असणाऱ्या एका खोलीत आढळून आला आहे. घटनास्थळी नारायणगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी दाखल झाले असून सदर ठिकाणील पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी नारायणगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. शवविच्छेदनानंतर सदर तरुणाची हत्या की आत्महत्या की नैसर्गिक मृत्यू ही बाब स्पष्ट होणार आहे. घटनेचा पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशन करीत आहेत. Day Today News, Narayangaon.
Audio Jungle.